हिरव्या भाज्यांची हवी तेवढी आवक होऊनही भेंडी, गवार आणि फ्लॉवर यांचे भाव अजूनही वाढलेलेच आहेत. तर पावटा, टोमॅटो आणि हिरवी मिरची यांचे भाव थोड्याशा प्रमाणात कमी झाले आहेत. त्यामुळे हिरव्या मिरचीचा ठेचा आता ग्राहकांना गोड लागलाय.
गेल्या एक दोन आठवड्यापासून पुण्यासह वेगवेगळ्या भागात पावसाने दमदार हजेरी लावली. त्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात भाज्या येऊ लागल्या आहेत. बहुतेक भाज्या स्वस्तही मिळत आहेत. विशेषतः टोमॅटोची आवक मोठी वाढल्याने त्यांच्या भावात घट झाली आहे. किरकोळ बाजारात टोमॅटो वीस रुपये प्रति किलोने मिळत आहे. फ्लॉवर आणि गाजर महागले असून त्यांच्या किलोचा भाव चाळीस रुपयांच्या जवळपास आहे. गणेशोत्सव आणि इतर सणासुदीच्या तोंडावर फळ आणि पालेभाज्यांच्या मागणीत वाढ झाली आहे. कोथिंबीर, पालक, मेथी, पुदिना यांचे भाव स्थिर आहेत. गुलटेकडीच्या मार्केट यार्डात जवळपास एकशे ऐंशी गाड्या फळ आणि पालक भाज्यांची आवक झाल्याचं माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. पावटा, टोमॅटो आणि हिरवी मिरची यांच्या भावात बरीच घट झाली आहे. कोथिंबीर, मेथी यांची मोठी आवक बाजारात दिसते. सणासुदीच्या तोंडावर पालेभाज्या, फळभाज्यांच्या भावात वाढ होते, पण सध्या तरी बऱ्याच भाज्यांचे भाव स्थिर आहेत.